महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
या काम अनेक वर्ष आपलं रखडलेलं होतं, ते काम पूर्ण करण्याची मंदिरानं मला संधी, ते समाज बांधवांनी मला संधी दिली, त्याबद्दलही तुम्हा सर्वांचं मनापासून आभार. कोणती ही सत्ता हे उपभोगाचं साधन नाही, ही समाजसेवेचं साधन आहे. ही संकल्पना या खुर्च्या तयार करत असताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संकल्पना आणि म्हणून आपल्याला जनतेच्या मतातूनच मिळालेली ही सत्ता ही पुन्हा जनतेच्या सेवेतच रूपांतरित झाली पाहिजे, या जाणीवेतून मी हे काम केलेलं आहे. या व्यक्तिगत माझा कोणताही अहंकार नाही, परंतु या समाजाची अनेक वर्षाची ही मागणी पूर्ण करण्याची मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळं मला एक संधी मिळाली आणि ती मी पूर्ण केली. अजूनही या समाज मंदिराला भविष्यात लागले तर अजून एक कोट दोन कोटी रुपये आपण फक्त समाज मंदिर न राहता या ठिकाणी कमीत कमी वीस पंचवीस खोल्या व्यवस्थित, जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातील मुली मुलं शिकायला सांगोल्याला येत आहेत आणि त्यांची कुठं सोय होत नाही, अशा मुला मुलींची गरजूंची त्या ठिकाणी सोय होईल आणि ते इथंच राहून सांगोल्याचं शिक्षण पूर्ण करतील. अशाही संकल्पना आपण सर्वजण मिळून राबवू. माझा सत्कार केल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो.